सोशल मीडियावर नेहमीच काहीतरी नवीन ट्रेंड व्हायरल होत असतात. त्यात अनेक जण डान्स करताना, गाणी म्हणताना दिसतात. गेले काही दिवसांपासून सोशल मीडियावर किन्नी किन्नी या गाण्याचा ट्रेंड व्हायरल होत आहे. एक मुलगी मेट्रोमध्ये किन्नी किन्नी गाण्यावर डान्स करताना दिसत आहे. ट्रेन प्रवाशांनी भरलेली दिसत आहे. या ट्रेनमध्ये अचानक एक मुलगी डान्स करायला लागते. त्यामुळे सर्वांनाच आश्चर्य वाटते. इन्स्टाग्राम अकाउंटवर ॲट शाहू रुद्रा या अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. या व्हिडिओत ही मुलगी बिनधास्तपणे डान्स करते. या मुलीच्या डान्सकडे प्रवासी बघतच बसतात. मुलगी जेव्हा डान्स सुरू करते तेव्हा थोडा वेळ प्रवाशांना काहीच समजत नाही. मात्र नंतरनं प्रवासी हा डान्स बघतात. या व्हिडिओवर लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव होत आहे. नेटकऱ्यांनी या व्हिडिओला नापसंती दर्शवली आहे. लोकल ट्रेन आणि स्टेशनवर रील्स बनवण्यावर बंदी घालायला हवी. रील्स स्टारना रेल्वेत बंदी करायला हवी. यामुळे प्रवाशांना शांततेत प्रवास करायला मिळेल, असे अनेकांनी म्हटलं आहे.